अहिल्यानगरीमध्ये विश्वरत्न महामानव डाॅ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचा आज लोकार्पण सोहळ्याचा कार्यक्रम आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये संपन्न होत आहे. त्या कार्यक्रमाकरता उद्घाटक म्हणून आपल्याला उपस्थित असणारे राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार साहेब, त्याचप्रकारे आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार RadhakrishnaVikhe पाटील साहेब, मंचावरती विराजमान असणारे ज्यांनी आता आपलं मनोगत व्यक्त केलं असे राहुलजी बोधी साहेब, खासदार सुजयदादा विखे पाटील साहेब, त्याचप्रमाणे आपल्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी सन्माननीय पंकजजी आशिया साहेब, त्याचप्रमाणे जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक सन्माननीय सोमनाथजी घारगे साहेब, जिल्हा परिषदेचे सी ओ सन्माननीय भंडारी साहेब आणि आपल्या महानगरपालिकेचे आयुक्त सन्माननीय डांगे साहेब, ज्यांच्या कार्यकाळामध्ये या अनेक पुतळ्यांची निर्मिती करण्याकरता सुरुवात झाली, असे कार्यक्रमाला उपस्थित असणारे तत्कालीन आयुक्त सन्माननीय जावळे साहेब, मंचावरती विराजमान असणारे अक्षयदादा पारनेर विधानसभा मतदारसंघाचे आमदार आदरणीय दाते सर, उपस्थित असणारे सर्वच सुनीलजी मगरे सर असतील किंवा मंचावरचे सर्व समितीचे प्रमुख, मी आता नामोल्लेख करत कोणाचा वेळ घेणार नाही, कारण की आता दादा आणि विखे पाटील साहेबांचं मनोगत आपल्या सर्वांना ऐकायचं आहे. आज आपण सर्वजण या कार्यक्रमामध्ये आपण सहभागी झालो म्हणजे एक फार मोठा इतिहास आज लिहिला जात आहे आणि तो महामानव विश्वरत्न डाॅ. बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याची निर्मिती होत आहे, त्याचा इतिहास आज लिहिला जात आहे आणि त्या साक्षीदार होण्याकरता आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित झालो आहोत. आणि या जो पुतळा याच्या अगोदर जो बसवलेला होता तर त्या तो पुतळा म्हणजे जवळपास साठ वर्षापेक्षा अधिकचा काळ झालेला होता आणि आज जो पुतळ्याची निर्मिती झालेली आहे असताना आमच्या सर्वांची संकल्पना होती की कुठंतरी स्मारकाच्या रूपाने ते निर्माण झालं पाहिजे, कुठंतरी नवीन जागा शोधली गेली पाहिजे. त्याच्यामध्ये देखील बरेच दिवस विखे पाटील साहेब आमचे गेले, पण अनेक जागा आम्ही सुचवल्या, पण समितीला ते काही मान्य होत नसायचं. समिती सांगायची की ज्या ठिकाणी छोटा पुतळा आहे त्याच ठिकाणी पूर्णकृती बसवला पुर पुतळा बसवला गेला पाहिजे आणि त्या माध्यमातून तो संघर्ष सुरू झाला. आणि तो संघर्ष जावळे साहेब ज्यावेळेला आयुक्त म्हणून होते तर त्यावेळेला तो कुठेतरी त्याचा निकाल लागला आणि त्याच्या पुतळ्याच्या निर्मितीचं काम हे सुरू झालं. पण एप्रिल महिन्यामध्ये या पुतळ्याची अनावरणाची तारीख ही निश्चित देखील झाली होती कवाडे सर, पण काही अपरिहार्य कारणामुळं आमच्या कुटुंबामध्ये काही दुःखद प्रसंग घडला. दहा एप्रिल ही घटना, दहा एप्रिल पुतळ्याची तारीख ठरलेली होती. चौदा एप्रिलला बाबासाहेबांची जयंती उत्सव होता आणि मग आमचा प्रयत्न होता की हे सगळं कार्य हे दहा तारखेला सुरू झालं पाहिजे, पण दुर्दैवानं ते होऊ शकलं नाही. आम्ही पुण्यामध्ये असताना तिकडनं सुद्धा आम्ही काही लोकांना निरोप दिले की आपला कार्यक्रम ठरलेला आहे आणि देशाचे मंत्री सन्मान्य चिरागजी पासवान साहेब हे त्या कार्यक्रमाला येणार होते. सुजय दादांकडे ते नंतर येऊन गेले, पण त्यांनी सांगितलं की आपण या अशा परिस्थितीमध्ये पुतळ्याचं अनावरण करायला नको. मग अनेक लोकांचं मत होतं की केला पाहिजे किंवा नाही केला पाहिजे, पण आपल्या सर्व लोकांनी आमच्या या दुःखामध्ये आपण सहभागी झाला आणि पुतळ्याचं अनावरण आपण थांबवलं, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे हात जोडून या ठिकाणी आभार व्यक्त करतो की आपण आमच्या दुःखामध्ये सहभागी झालात, आम्हाला खांदा दिला, त्याबद्दल आपले मनापासून मी व्यक्तिशः माझ्या परिवाराच्या वतीने आपले या ठिकाणी आभार व्यक्त करतो. पण गेल्या काही दिवसापूर्वी दादा आमची बैठक झाली संपूर्ण इथं असणाऱ्या सर्व संघटनांची आणि त्यांनी सत्तावीस तारीख निश्चित केली. मी त्यांना विचारलं की सत्तावीस तारीख कशामुळे आपण फायनल केली, तर त्यांनी सांगितलं की विधानसभा आणि विधान परिषदेच्या सभागृहामध्ये, दोन्ही सभागृहांमध्ये सत्तावीस जुलैलाच आपला विद्यापीठाला नामांतराचा ठराव हा मंजूर झालेला होता. त्यामुळं ते आमच्या मनामध्ये आहे की तो नामांतर दिवस म्हणून आम्ही तो साजरा करतो आणि म्हणून सगळ्यांची मागणी होती की सत्तावीस तारखेला त्या पुतळ्याचं अनावरण झालं पाहिजे आणि म्हणून आजचा दिवस हा सत्तावीस तारीख आपल्या सर्वांच्या दृष्टिकोनातून आपल्या विद्यापीठाचं नाव महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं सत्तावीस तारखेला या सभागृहामध्ये झालं आणि तो दिवस आजचा निवडला गेला. त्याच्यामध्ये अनेक लोक या संघर्षामध्ये होते. त्याच्यामध्ये आज व्यासपीठावरती उपस्थित असणारे रयत संस्थेचे जनरल बॉडी सदस्य ज्ञानदेवरावजी पांडुळे माजी नगरसेवक यांनी देखील त्याच्यामध्ये जवळपास दीड महिना हा कारावास भोगलेला होता. पण असे शेकडो लोक आज जे या ठिकाणी आहेत त्यांचं योगदान या संपूर्ण विषयामध्ये होतं आणि म्हणून असे अनेक विषय आहेत की आज मी अधिकचा वेळ घेत नाही कारण की या लोकांना बोलायचंय, पण एवढंच सांगल, राजकारण निवडणुका येत राहतात, जात राहतात, पण विचार येत राहतात, प्रवाह येत राहतात, पण याचा कुठेही कधी राजकीय वापर होता कामा नये. आम्ही देखील काही लोक आम्हाला म्हटले की पुतळा आपण विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदर बसू, त्याचं उद्घाटन करू, म्हणजे आपल्याला कुठेतरी त्याचं काहीतरी एक मताधिक्यामध्ये काम करता येईल. म्हटलं याचं राजकारणामध्ये आपल्याला कुठे त्याचा मतासाठी आपल्याला कुठे त्याचं काम करायचं नाही. आपल्याला चांगल्या पद्धतीने, योग्य पद्धतीने आणि शेकडो वर्ष हा पुतळा फक्त पुतळा नसून एक विचार देणारा एक कुठेतरी बाबासाहेबांचा हा एक प्रतिकृती असली पाहिजे. त्याच्याकरता आपण त्याला दर्जा टिकवण्याकरता आपण त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची गडबड न करता आपण पूर्ण वेळ त्याला दिला. आणि आज मला काही लोक म्हणले की एवढी गडबड न करता मग पुढच्या काहीतरी निवडणुकीच्या अनुषंगाने आपण ते केलं पाहिजे, म्हणून निवडणुकीचा विचार न करता हे सगळं काम करत असतो. लोकसभेच्या अगोदर असंच काही लोकांनी केलं, राजकारणाकरता महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं संविधान, त्यांच्या विचाराने आलेले संविधान बदलणारे अशा प्रकारे देखील काही लोक बोलले, मतं मिळवले. पण हे आज सातत्याने ते संविधान घेऊन उभा राहतात, पण त्यांना साधं जर विचारलं की हे संविधानामध्ये किती पानं आहेत तर त्या लोकांना सांगता येत नाही. संविधानामधली चार ओळी सांगा म्हटलं त्यांना सांगता येत नाहीत. त्यामुळे या प्रकारचा राजकारणाचा वापर हा कुठल्याही व्यक्तीने अशा महामानवांचा करता कामा नये. म्हणून आज मी एकच सांगल, या राजकीय मंडळींना एकच सांगल, अजीतदादांनी सुद्धा सांगितलेलं आहे, अनेक वेळा भाषणामध्ये सांगितलं की जोपर्यंत सूर्य आणि चंद्र आहे तोपर्यंत हे संविधान हे अस्तित्वात राहणार आहे. हे अजितदादांचे बोल आहेत. बाबासाहेब म्हणजे काय? संविधान. आणि संविधान म्हणजे काय? हा संपूर्ण भारत देश, याच्यापेक्षा वेगळं काही नाही. त्यामुळे परत याच्यावरती कुठल्याही प्रकारे चर्चा होता कामा नये. त्यामुळे आपल्या सर्वांची आस्था ही महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत. आणि त्याच भावनेतनं आज ahilyanagar जिल्ह्यामध्ये जो पुतळा निर्माण होतोय, हा पुतळा जर पाहिला तर आज देशाच्या सर्वोच्च न्यायालयामध्ये एक तो पुतळा आणि त्याची प्रतिकृती कुठं असेल, कोणाला पाहिजे असेल, खरा जर पुतळा पाहायचा असेल, योग्य प्रकारचा सन्मानाचा पुतळा जर पाहिला पाहायचा असेल तर तो त्यांनी आपल्या ahilyanagarमध्ये येऊन पाहावं, अशी एक नम्रतेची विनंती या ठिकाणी मी सर्व मान्यवरांना करतो. आणि आज आमची मागणी दादा एवढीच आहे आपल्याकडं, विखे पाटील साहेबांकडं आपल्याकडं, की इथं जो नवीन टिळक रोड आहे त्या टिळक रोडवरती तिथं एक आंबेडकर स्मारक आहे. तर आमच्या सर्व मान्यवरांची मागणी आहे की त्या आंबेडकर स्मारक स्मारकाच्या जागेवरती तिथं एक चांगलं दादा आणि विखे पाटील साहेब आपल्या माध्यमातून जवळपास त्याला पंधरा कोटीच्या पेक्षाही अधिकचा निधी त्या कामाला लागणार आहे, तर तिथं आम्हाला एक मोठं संविधान भवन आपल्या माध्यमातून, आपल्या निधीच्या माध्यमातून मिळावं. आणि आजपर्यंत जेवढी कामं जे सुरू आहेत, जिथं पाय टाकल तिथं आज दादा आमच्याकडं कॉन्क्रीटच्या रस्त्याचं काम सुरू आहे. इथं जरी आपण बाहेर निघलो तर या रस्त्याला देखील महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचं नाव आहे, तो देखील रस्ता आपण दोन तीन वर्षापूर्वी हा कॉन्क्रीटकरण केला आहे. त्यामुळे सगळ्या नगरमध्ये ते रस्ते आपल्याच या कृपा आशीर्वादाने या ठिकाणी भेटलेत. त्यामुळे आता एकच विनंती आहे की इथं असणाऱ्या या सगळ्यांच्या मागणीप्रमाणे की कुठेतरी एक संविधान भवनाकरता आपण जो काय पंधरा सोळा कोटी रुपये निधी असेल तो आम्हाला द्यावा, एस्टिमेट वगैरे सगळं रेडी आहे, त्यामुळं आपण तो देताल, त्याची घोषणा करताल. टाळ्या वाजवा जरा, ती घोषणा झाली पाहिजे.
डाॅ. बाबासाहेब आंबेडकरांचा जय भीम,
विजय असो. जय भीम,
जय भीम,
जय भीम.
धन्यवाद. जय हिंद, जय शिवराय, जय भीम.